वरद लक्ष्मी व्रत कथा-२. श्री गणेशाय नमः. मित्रांनो आणि माझ्या माता भगिनींनो, या वरद लक्ष्मी व्रताची आणखी एक सत्यकथा आपल्या पुराण ग्रंथात सांगितली आहे. मगध देशात कुंडी नगरीत चारुमती नावाची गरीब पतिव्रता ब्राह्मण स्त्री राहत होती. आपले सासू सासरे व पतीची मनोभावे सेवा करत होती. माता महालक्ष्मी ती परमभक्त होती. एकदा महालक्ष्मी मातेने तिच्या स्वप्नात जाऊन सांगितले की तू आपले दारिद्र्य घालवण्यासाठी श्री वरद लक्ष्मी व्रताचे विधिवत आचरण कर. चारुमतीने मोठ्या आनंदाने या श्री वरद लक्ष्मी व्रताचे विधिविधान जाणून घेतले. श्रावण मासातील शुक्रवारी सदर व्रताचे आचरण नियमानुसार सुरू केले. काही वर्षातच चारुमतीला माता महालक्ष्मीने आपल्या वरद हस्ताने धनधान्याने, वस्त्रालंकाराने, स्थावर जंगमाने समृद्ध केले. आपल्या घरी माता वरद लक्ष्मीची पूजा करताना प्रदक्षिणा घालते वेळी स्वतःच्या अंगावर सुवर्ण अलंकार एकामागे एक येऊन पडत गेले. अशीच प्रचिती चारुमती सोबतच्या सर्व स्त्रियांना आली. सर्वांच्या घरात सर्वत्र सुख समृद्धी नांदू लागली. मित्रांनो, सर्व हिंदू धर्मीय धार्मिक वृत्तीचे सवाष्ण स्त्रिया तसेच पुरुष देखील धनधान्य समृद्धीसाठी, संतती सुखासाठी तसेच आयुर्वृद्धासाठी हे व्रत करू शकतात, असे आपल्या हिंदू धर्माच्या स्कंद पुराण ग्रंथात सांगितले आहे. अष्टलक्ष्मी हे माता महालक्ष्मीचेच एक रूप आहे. श्री वरद लक्ष्मी अष्टलक्ष्मीपैकी एक देवी आहे, जी क्षीरसागरातून उत्पन्न झाली होती. येथे ही कथा समाप्त होत आहे. हरिओम शिवशंभो महादेव.